नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे. तर आपल्या आज सोबत आहेत ॲडव्होकेट अक्षय राऊत साहेब.
नमस्कार.
तर दुसरे सहकारी आहेत ॲडव्होकेट शुभम मोठे साहेब. तर मित्रांनो, जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम आपल्या महाराष्ट्रात अस्तित्वात आहे. तर मित्रांनो, हा कायदा कशासाठी केला? तर मित्रांनो, जन्म किंवा मृत्यू याची नोंद एक वर्षाच्या आतमध्ये जर ग्रामपंचायत असेल किंवा महानगरपालिका असेल तसेच नगरपालिका असेल यांच्याकडे जर नोंदणी केली नसेल म्हणजे एक वर्षाच्या आत, तर त्या नोंदणी करण्यासाठी काय करावं लागते, शासनाचा कोणता नियम आहे, या संदर्भात आज आपल्याला ॲडव्होकेट अक्षय राऊत साहेब तसेच ॲडव्होकेट शुभम मोठे साहेब मार्गदर्शन करतील. तर राऊत साहेब, जन्ममृत्यू नोंदणी अधिनियम 1969 सुधारणा, त्याचबरोबर नुकतीच यामध्ये 2023 ला दुरुस्ती केलेली आहे, तर यामध्ये काय बदल केलेत?
नमस्कार मित्रांनो, जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 व सुधारणा अधिनियम 2023 अन्वये विलंबाने करावयाच्या जन्म मृत्यू नोंदीबाबतची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत हा GR काढण्यात आलेला आहे. सदरचा GR हा महाराष्ट्र शासन यांनी सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यामार्फत काढण्यात आलेला आहे. शासन निर्णय क्रमांक ज मुरु नो 2525/E/991181 प्रक्र 22 कुकू म्हणजेच नवीन मंत्रालय यांच्यामार्फत तो काढण्यात आलेला आहे. सदरचा GR हा 12 मार्च 2025 रोजी काढला गेलेला आहे. सदरचा GR काढण्यामागचं कारण हे की समजा पूर्वीची जी जन्ममृत्यूची नोंदी व्हायच्या ह्या नोंदी ह्या एक वर्षाच्या आत करण्याचे अधिकार हे त्यांना त्या त्या लोकांना असायचे, म्हणजे त्या त्या नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल किंवा ग्रामपंचायत असेल, त्या तिथल्या अधिकाऱ्यांना असायचे. परंतु जर तो कालावधी संपला असेल, एक वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला असेल तर त्या नोंदी या त्यांना घेता येत नाहीत, त्या कोर्टामार्फत कराव्या लागायच्या. परंतु सध्या तर नवीन नियमानुसार कोर्टाकडून तो अधिकार काढून तो हा तहसीलदारांकडे देण्यात आलेला आहे. त्या संदर्भात हा GR काढण्यात आलेला आहे.
तर मोठे साहेब, हा जो GR आहे या GR मध्ये प्रस्तावामध्ये कोणती माहिती दिली आहे?
क्रमांक 1 येथील अधिनियमान्वये राज्यात दिनांक 1/11/1977 पासून जन्म मृत्यू नोंदणी करण्यात येतात. सदर अधिनियमाच्या कलम 30 अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराचा आणि याबाबत त्याचा समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून केंद्र शासनाच्या मान्यतेने क्रमांक 2 येथील महाराष्ट्र जन्म मृत्यू नोंदणी नियम अंमलात असून राज्यातील जन्म मृत्यू नोंदी सदर निर्णयांतर्गत घेण्यात येतात. क्रमांक 3 येथील अधिसूचने अन्वये जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 चे कलम 13 मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. त्यानुसार
हां, तर या GRनुसार 1969चं जे अधिनियम होतं या तर 13मध्ये सुधारणा करण्यात आली. काय सुधारणा केली आहे?
त्यानुसार ज्या जन्म व मृत्यूच्या नोंदणीबाबत एक वर्षापेक्षा अधिक कालावधीने सूचना प्राप्त होते, अशा प्रकरणात नोंदी घेण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांना प्राधिकृत केले आहे, अशा कार्यक्षेत्रासाठी ज्या ठिकाणी अशा व्यक्तीचा जन्म व मृत्यू झाला आहे त्याबाबतच्या अचूकतेबाबत खात्री करून विलंब शुल्क आकारून अशा नोंदी घेण्याबाबत आदेशित करण्यात सुधारित तरतूद करण्यात आली आहे.
म्हणजे पूर्वी आपण माननीय मेहरबान कोर्टामध्ये असा अर्ज करत होतो की जन्ममृत्यूची नोंद घ्यावी म्हणून, आणि या नियमानुसार किंवा या GRनुसार माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे ते अधिकार बहाल करण्यात आहे.
वर्ग करण्यात आले.
तर मोठे साहेब, यानंतर काही याच्यात निर्णयामध्ये काही सांगितलं याबाबत काय?
काही परकीय नागरिकांकडून विलंबाने जन्मनोंदी करून घेतल्या जात असल्याबाबत तक्रारी शासनाच्या निदर्शनास आल्या आहेत. अशा प्रकरणात वेळीच प्रतिबंध करण्यासाठी जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 मधील तरतुदीनुसार तसेच महाराष्ट्र जन्म मृत्यू नोंदणी नियम 2000 नुसार एक वर्षापेक्षा जास्त विलंब जन्म मृत्यू नोंदणी घेण्याबाबत कार्यपद्धती निश्चित करण्याच्या बाबत शासनाच्या विचाराधीन होती.
तर या संदर्भात प्रस्तावनामध्ये ही माहिती आता सांगितली मोठे साहेब व तसेच राऊत साहेबांनी. तर राऊत साहेब, हा जो GR आहे या GRमध्ये शासन निर्णय काय सांगतो?
शासन निर्णयामध्ये जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 मधील कलम 17 व महाराष्ट्र जन्म मृत्यू नोंदणी नियम 2000 मधील नियम 13(3) नुसार जन्म व मृत्यू घटना नोंदणी संदर्भातील निबंधक जन्म व मृत्यू यांनी अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यासंबंधी तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार आता जन्म व मृत्यू नोंदणी संदर्भातील निबंधक तसेच जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे त्यांनी अनुसरावयाची आहे. कार्यपद्धती पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे.
तर मोठे साहेब, जन्ममृत्यूची नोंद नसल्याबद्दल कोणकोणती कागदपत्र किंवा कार्यपद्धती काय आहे या संदर्भात सांगावे.
जन्म मृत्यू नोंद नसल्याचे अनुपालनबद्धता प्रमाणपत्र देताना निबंधकाने अनुसरावयाची कार्यपद्धती ती खालीलप्रमाणे आहे. त्यातील मुद्दा क्रमांक 1 असा आहे की निबंधकाच्या कार्यक्षेत्रात नागरिकाचा जन्म मृत्यूबाबतची घटना घडली असल्याचा त्याबाबतचा सबळ पुरावा, उदाहरणार्थ शवविच्छेदन अहवाल, प्रथम खबर अहवाल, जन्म घरी झाल्यास अंगणवाडी सेविका व तत्सम अन्य कर्मचारी यांचा जबाब प्रतिज्ञापत्र, रुग्णालयांनी नोंदीचे कागदपत्र, अन्य शासनाकडील अभिलेखावरील इतर प्राप्त करून घेण्याबाबत त्याबाबतची खात्री करून जन्म मृत्यूचे नोंदीचे अनुपालनबद्धता प्रमाणपत्र देण्यात यावे.
शवविच्छेदन अहवाल, अन्य कर्मचारी यांचे जबाब प्रतिज्ञापत्र पत्र.
जन्ममृत्यू दुसरा मुद्दा असा आहे की जन्ममृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्राकरिता किंवा जन्ममृत्यूची नोंद घेण्यास 1 वर्षापेक्षा जास्त उशीर झालेला आहे अशा प्रकरणी प्राप्त मागणी अर्जासोबत ज्याची जन्ममृत्यूची नोंद घ्यायची आहे त्याचे रुग्णालयाचे प्रमाणपत्र, आरोग्यविषयक नोंदीचे पुरावे उदाहरणार्थ लसीकरण, शाळा प्रवेश निर्गम उतारा इत्यादी म्हणजे शाळेचा दाखला, तसेच त्यांच्या आई वडील, रक्ताच्या नातेवाईकांचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, तसेच जमीन उतारा, खरेदी खत, कर पावती, आधार कार्ड, पॅन कार्ड अशा अन्य शासकीय ओळखपत्र इत्यादीचा पुराव्यांचा विचार करून तसेच अर्जदाराची वंशावळ आणि त्यांची ओळख पटवणारे शासकीय अभिलेख तसेच रहिवासाबाबतचे शासकीय दस्तऐवज उदाहरणार्थ वीज पावती, कर पावती इत्यादी यावरून सत्यता पटवूनच खात्री झाल्यानंतर जन्ममृत्यू नोंदीने अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे असा त्याच्यामध्ये उल्लेख आहे.
तर मोठे साहेब, 3 नंबर या जो GR आहे या 3 नंबर पॅरामध्ये काय सांगितलेलं आहे?
अर्जदार स्थानिक रहिवासी असल्याबाबतची पडताळणी करून निबंधकाने जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र द्यावे. अन्यथा स्थानिक रहिवासी नसेल तर जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यात येऊ नये आणि याकरिता स्थानिक चौकशी पंचनामा करून खात्री करण्यात यावी.
अनुपलब्धता प्रमाणपत्र म्हणजे जर तो तिथं राहत नसेल तर त्याकरिता स्थानिक चौकशी, पंचनामा करणं गरजेचं आहे असं या GR मध्ये सांगितले.
त्यानंतर चौथा मुद्दा असा आहे की विलंबाने जन्ममृत्यू नोंदीबाबत कारणमीमांसेसह पडताळणी करावी. तसेच एकाच कुटुंबातील अनेक सदस्य एकाच वेळी नोंदी घेण्याबाबत अर्ज सादर करीत असतील अशावेळी अधिक सखोल चौकशी करण्यात यावी. म्हणजेच जर का समजा एखाद्या कुटुंबातील नोंदीबाबत घरातील प्रत्येक सर्वांकडून वेगवेगळे अर्ज येत असतील तर त्या सखोल चौकशी करून त्यामागचं कारण पडताळून पाहावं, तसेच त्यात केलेलं त्याचं कारण काय याची पडताळणी केली जावी.
तर पाचवा असा नियम आहे, जन्ममृत्यूच्या विलंबाने नोंदीबाबत पुरावे उपलब्ध झाल्यास आणि पडताळणी व खात्री झाल्यानंतर निबंधकाने उपलब्धता प्रमाणपत्र अर्जदारास द्यावे. तसेच याबाबत आदेशास्तव संपूर्ण प्रस्तावाची एक प्रत स्वयंस्पष्ट अभिप्रायासह जिल्हा दंडाधिकारी तथा किंवा उपविभागीय दंडाधिकारी तसेच तालुका दंडाधिकारी यांना ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे त्यांना सादर करावे. म्हणजे माननीय जिल्हाधिकारी यांनी ज्यांना कुणाला अधिकार दिले त्या सक्षम अधिकाऱ्याकडे हा प्रस्ताव सादर करावा. म्हणजेच हा आता आपल्याकडे जिल्ह्यात तरी माननीय तहसीलदार साहेबांकडे या संदर्भातले अधिकार दिलेले आहेत.
तर राऊत साहेब, 6 नंबर काय आहे यातला नियम?
ज्या प्रकरणी सबळ पुरावे उपलब्ध होत नाहीत, खोटे बनावट पुरावे प्राप्त झाल्याचे निदर्शनास आल्यावर अशा प्रकरणांची माहिती तत्काळ पोलीस विभागास देण्यात यावी. जन्म मृत्यू नोंदीने अनुपलब्ध प्रमाणपत्राच्या आधारे पारित करावयाच्या आदेशाबाबत जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे अशा त्यांनी अनुसरावयाची कार्यपद्धती ही पुढीलप्रमाणे आहे.
कार्यपद्धती कोणकोणत्या आहेत, कशा कार्यपद्धती केली पाहिजेत?
विलंबाने जन्ममृत्यू नोंद घेण्याबाबतचे प्रकरणे म्हणजेच अर्धन्यायिक म्हणजेच त्याला क्वासी ज्युडिशियल असं म्हणले जाते त्या स्वरूपाची असल्याने त्यांची रीतसर नोंदणी करून आवश्यक कार्यपद्धती अनुसरावी.
अर्जदाराकडून प्राप्त अर्ज व निबंधकाद्वारे प्राप्त प्रस्तावानुसार जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी तसेच तालुका दंडाधिकारी यांना ज्यांना जिल्हा म्हणजे कलेक्टर साहेबांनी यांनी प्राधिकृत केले आहे त्यांनी 15 दिवसाचे जाहीर प्रकटन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयामध्ये, कार्यकारी दंडाधिकारी यांचे कार्यालय तसेच संबंधित जन्ममृत्यू निबंधक यांचे कार्यालय इत्यादी कार्यालय तसेच स्थानिक वृत्तपत्रामध्ये म्हणजे स्थानिक न्यूजपेपरमध्ये अर्जदाराच्या स्वखर्चाने जाहीर प्रसिद्धी करावे असं या 2 नंबर नियमामध्ये सांगितले आहे. तसेच 3 नंबर याच्यामध्ये असं सांगितलं की अर्जदाराच्या विलंबाच्या जन्ममृत्यू नोंदीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे पुरावे उपलब्ध करून घेण्यात यावे. 1 नंबरचा असा पुरावा आहे की जन्माच्या अनुषंगाने म्हणजेच रुग्णालयाच्या नोंदी तसेच त्या बाळाला लसीकरण दिले आहे त्याबाबत पुरावा सादर करणे किंवा ब असं सांगतो की मृत्यूच्या अनुषंगाने जर असेल तर शवविच्छेदन म्हणजे पोस्टमार्टम रिपोर्ट तसेच प्रथम खबरी अहवाल म्हणजे FIR copy किंवा त्या संदर्भातील रुग्णालयातील कागदपत्रे इत्यादी कागदपत्र दाखल करणं गरजेचं आहे. तसेच शैक्षणिक पुरावे कोणकोणते लागतील, जसे शाळेच्या प्रवेश म्हणजे शाळेत प्रवेश घेतल्याचा दाखला असतो किंवा त्या रजिस्टरचा उतारा असतो किंवा शाळेचे बोनाफाईट असते त्या, तसेच प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला हा देखील पुरावा म्हणून गृहीत धरला जाईल. तसेच रहिवासी पुरावा म्हणून काय लागेल तर मालमत्ता कराची पावती किंवा आपल्या घराची पाणीपट्टी म्हणजे कर पावती, वीज बिल हे देखील पुरावा म्हणून ग्राह्य धरले जाईल. तसेच मालमत्ताचे पुरावे कोणकोणते सादर करणे आवश्यक आहे, त्यामध्ये कोणकोणते येते तर 7/12 उतारा येतो, नमुना नंबर 8चा उतारा येतो, तसेच वारस नोंदीचे फेरफार, मिळकत उतारा किंवा नोंदणीकृत दस्त म्हणजे एखादी आपण प्रॉपर्टी खरेदी केली आहे किंवा विकलेली आहे याबाबत देखील पुरावा ग्राह्य धरला जाईल. तसेच ओळखीबाबतचे पुरावे कोणकोणते असणे आवश्यक आहे, जसे वाहन परवाना, मतदान ओळखपत्र, पारपत्र किंवा आधार कार्ड, तसेच बँक पासबुक किंवा पोस्टाचं पासबुक, जॉब कार्ड इत्यादी कागदपत्र आवश्यक आहेत. तसेच कौटुंबिक पुरावे कोणकोणते लागतील? परिवारातील सदस्याचे जन्मपत्र, म्हणजे आपल्या कुटुंबातील भाऊ असेल, बहीण असेल किंवा इतर व्यक्तींचे जन्म प्रमाणपत्र, शिधापत्रिका, विवाह प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र आवश्यक आहेत.
प्राप्त अर्जासोबत उपरोक्त कागदपत्र बनावट, अवैध असण्याची शक्यता विचारात घेऊन त्यांच्या सत्यतेबाबत पडताळणी होणे आवश्यक आहे. याकरिता संबंधित कार्यालयाकडून त्याबाबत पडताळणीचे लेखी अभिप्राय 15 दिवसाच्या आत मागवण्यात यावे. आणि नियम क्रमांक 5, अर्जदाराच्या स्वयंघोषणापत्र, शपथपत्रावर 2 स्थानिक प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी, तंटामुक्ती अध्यक्ष, राजपत्रित अधिकारी यांची साक्षीदार म्हणून स्वाक्षरी घेण्यात यावी.
म्हणजे स्वयंघोषणापत्र जे शपथपत्र आहे त्याच्यावर दोन स्थानिक जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, पोलीस पाटील किंवा विशेष कार्यकारी अधिकारी, तंटामुक्त अध्यक्ष किंवा राजपत्रित अधिकारी यांची साक्षीदार म्हणून सही घेणे आवश्यक आहे.
तसेच अर्जदाराच्या विलंबाच्या नोंदीबाबत निर्णय घेताना त्याच्या जन्माच्या वेळी त्याच्या कुटुंबाच्या रहिवासाची व कुटुंबातील सदस्यांच्या जन्माच्या पुराव्याची माहिती घेण्यात यावी. तसेच अर्जदाराने जन्म झाल्यापासून ते विलंबाच्या जन्म नोंदीच्या अनुषंगाने अर्ज सादर करेपर्यंतच्या कालावधीत कोठे वास्तव्य केले याबाबतचे पुरावे घेण्याचे आहे.
तर या आदेशामध्ये पंचनामा देखील करावा असं नमूद केलं आहे. तर अर्ज पंचनामा कसा केला जावा या संदर्भात काही माहिती, मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. ते असं सांगते की अर्जदाराच्या स्थानिक रहिवाशाच्या ठिकाणी तलाठी किंवा ग्रामसेवक यांच्यामार्फत स्थानिक चौकशी, पंचनामा करून वस्तुस्थितीदर्शक अहवाल मागवणं आवश्यक आहे. तसेच अर्जदाराच्या स्थानिक जन्माच्या ठिकाणचा व रहिवासाचा तपास करून चौकशी अहवाल पोलीस विभागाकडून मागवण्यात यावा. म्हणजे यामध्ये असं सांगितलं की स्थानिक रहिवास असल्याबाबतचा चौकशी पोलिसांमार्फत करून घेणे आवश्यक आहे असं सांगितलं आहे. तसेच अर्जदाराच्या शाळेच्या दाखल्यात PAN card, Aadhaar card, passport, मतदान ओळखपत्र, वाहन चालवण्याचा परवाना इत्यादीमध्ये नोंदवलेली जन्मतारीख ही जन्मतारखेचा पुरावा म्हणून विचारात घेता येत नाही असे माननीय उच्च न्यायालयाने चे निरीक्षण नोंदवलेले असल्याने प्रकरण निर्णय घेताना या बाबीचा विचार करणं आवश्यक आहे.
नियम क्रमांक 10, अर्जदाराच्या जन्म मृत्यू नोंदीच्या अनुषंगाने तत्कालीन पुरावे जसे की रुग्णालयाचे पुरावे, रहिवासाचे पुरावे, कुटुंबातील अन्य सदस्यांचे जन्माचे व रहिवासाचे पुरावे घेणे अत्यावश्यक आहे. तसेच त्यांचे कौटुंबिक नातेसंबंध तपासून अशा व्यक्तींच्या जन्म मृत्यूच्या विलंबाने नोंद घेण्याबाबतचा आदेश करणे आवश्यक आहे.
करणे आवश्यक आहे.
मुद्दा 11 असा आहे की ज्या व्यक्तीची विलंबाने जन्मनोंद घ्यावयाची आहे अशा सज्ञान व्यक्तीनेच अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. त्याबाबत अर्जदाराकडून अर्ज, शपथपत्र, घोषणापत्र, जबाब व तपासणी समक्ष करणे आवश्यक राहील. अन्य व्यक्तीमार्फत तसेच बनावटी व्यक्तींची नावे विलंबाने जन्मनोंदी घेतल्या जाणार नाहीत याची खातरजमा करण्यात यावी.
ज्या प्रकरणात नोंदी घेण्यासाठी सबळ पुरावे नसतील, खोटे व बनावट पुरावे तयार करून सादर केलेल्या निदर्शनास आल्यास अशा प्रकरणात आदेश पारित करून त्याबाबतची माहिती तात्काळ पोलीस विभागाला देण्यात यावी. तसेच खोट्या व बनावट पुरावे दाखल केल्याबाबत अशा अर्जदाराविरुद्ध फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी.
म्हणजे खोटे पुरावे सादर केले किंवा जाहीर प्रकरण केलं त्या संदर्भात तक्रारी आल्या म्हणजे जाहीर प्रकरणानुसार प्राप्त हरकती किंवा तक्रारीच्या अनुषंगाने आणि उपलब्ध कागदपत्रे, पुरावे यांच्या आधारे सुनावणी घेऊन विलंबाच्या जन्ममृत्यू नोंदीच्या सिद्धतेबाबत सविस्तर आदेश पारित करावा व या आदेशाची प्रत निबंधकांना देण्यात यावी असा या म्हणजे सांगितलं. म्हणजे तक्रार आल्यानंतर त्या बाबीची सर्व बाबीची पूर्तता म्हणजे पुरावे घेऊनच आदेश करावा असं या निर्णयामध्ये सांगितलं आहे.
जन्म मृत्यू नोंदीचे कामकाज हाताळण्यासाठी सर्व संबंधितांनी सर्व यंत्रणांशी समन्वय साधून उपरोक्त कार्यपद्धतीचे काटेकोरपणे पालन करावे, असे यामध्ये शेवटचा मुद्दा मांडलेला आहे.
तर सदर शासन महसूल निर्णय जो आहे महसूल वन विभागाच्या सहमतीने आदेश करण्यात आला आहे. तर हा शासनाचा जो GR आहे तो शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याचा सांकेतिक क्रमांक सांगतो, 2025-03-12-0855090417. पुन्हा एकदा मी त्याचा सांकेतिक क्रमांक सांगतो, 2025-03 2 03 12 08 55 09 04 17 असा या आदेशाचा सांकेतिक क्रमांक आहे. तर मित्रांनो, हा होता जन्ममृत्यू अधिनियम 1969, त्याच्यामध्ये 2023ला सुधारणा केली आहे. तर या जन्ममृत्यू नोंदीबाबत कोणकोणती कार्यपद्धती केली पाहिजे किंवा तो आदेश कसा केला पाहिजे किंवा त्याचे अधिकार मेहरबान कोर्टाकडचे काढून माननीय तहसीलदार साहेबांकडे म्हणजे जिल्हाधिकारी साहेबांनी तहसीलदार साहेबांकडे सोपवले आहे, याबाबत हा GR आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.